नमस्कार मंडळी तुमच्यासाठी माझी कविता नाही तर श्री बिंदा करंदीकर यांची प्रसिद्ध कविता तुमच्यासाठी घेऊन आले आहे कवितेचं शीर्षक आहे आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनियेमध्ये असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांना नजर नजररोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची आयुष्याला भिडतानाही नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची असे दांडगी इच्छा ज्याची मार्गतयाला मिळती सत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नजर नजररोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमनीवरती पाय असावे जमनीवरती कवेत अंबर घेताना पाय असावे जमनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठावरती हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना हसू असावे ओठावरती काळीच काढून देताना संकटांनाही ठणकावून सांगावे संकटांना ठणकावून सांगावे आता ये बहतर नजर रोखणी नजरेमध्ये दे। आयुष्याला द्यावे उत्तर नजर रोखणी नजरेमध्ये दे। आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना गहिवर यावा जग जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर नजररोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर उत्तर। धन्यवाद